गर्दी नव्हे तर क्रिकेटचे दर्दी, मुंबईत क्रिकेटप्रेमींचा जनसागर. अवघ्या काही क्षणात टी ट्वेंटी विश्वविजेता संघ मुंबईत दाखल होणार आहे आणि या विश्वविजेत्यांच्या स्वागतासाठी मुंबईकर सज्ज झालेले आहेत. टीम इंडियाच्या खेळाडूंची नरिमन पॉईंट ते वानखेडे स्टेडियम या मार्गावरून विजयी मिरवणूक काढण्यात येणार आहे. टीम इंडियाला याची देही याची डोळा पाहण्यासाठी गुजरातमधील डबल डेकर ओपन डेकमधून बसमधून येणाऱ्या रोहित शर्माच्या शिलेदारांची मुंबईकर मोठ्या उत्सुकतेनं वाट पाहत आहेत आणि विश्वविजेत्यांच्या स्वागतासाठी मरीन ड्राईव्ह परिसरात चाहत्यांची मोठी गर्दी झाल्याचं पाहायला मिळतंय. असंख्य क्रिकेटप्रेमी मुंबईतील रस्त्यावर उतरल्याने सर्वत्र वाहतूक ठप्प झाली आहे. टीम इंडियासाठी दुसऱ्यांदा टी ट्वेंटी वर्ल्ड कप जिंकणारा रोहित शर्मा एकमेव खेळाडू असल्याचं मुंबईकरांचं त्याच्यावर विशेष प्रेम आहे आणि त्यामुळे रोहित शर्मासाठी वानखेडे स्टेडियम आणि परिसरात क्रिकेट चाहत्यांनी एकच गर्दी केली आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.